पूर्ण पाणी ते पूर्ण पाण्यात आहे. दिसतंय तिथून.
त्याच्या पुढे उभं राहू भीती वाटते, लांब असला तरी. दिनांक तेरा बारा दोन हजार पंचवीस रोजी कर्जत वन परिक्षेत्रांतर्गत असलेल्या मिरजगाव येथे कॅनलमध्ये अतिशय अवघड परिस्थितीमध्ये अडकलेला बिबट्या, मादी प्रजातीचा हा बिबट्या आम्ही सकाळी आठ ते दुपारी सव्वा दोन या कालावधीमध्ये दौंड रेस्क्यू टीम, कर्जत वन परिक्षेत्र टीम आणि वन्यजीव मिरजगाव यांच्या सर्वांच्या सहकार्याने रेस्क्यू केलेला आहे. सदर मादी अंदाजे अडीच वर्षाची असून पूर्ण वाढ झालेली आहे. आजच्या रेस्क्यू टीममध्ये ऑपरेशनमध्ये वन परिक्षेत्र अधिकारी श्री संकेत उगले, त्याचप्रमाणे वनपाल प्रवीण सोनवणे, सुरेश भोसले, गंगासागर मोटकुले व इतर सर्व सहकारी आणि वन्यजीव परि मिरजगाव यांचे सर्व कर्मचारी, तसेच श्रीगोंदा प्रादेशिक वन परिक्षेत्राचे कर्मचारी, तसेच आमचे वरिष्ठ अधिकारी श्री साल विठ्ठल साहेब आणि गणेश मिशाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे ऑपरेशन यशस्वीरित्या पूर्ण केलेलं आहे. कर्जत परिक्षेत्रांतर्गत जामखेड आणि कर्जत तालुक्यात मिळून एकूण तेरा पिंजरे आपण सद्यस्थितीत लावलेले आहेत. त्याचप्रमाणे वन विभागाची टीम सतर्क असून ज्यावेळी बिबट्या अथवा बिबट्या सदृश प्राणी दिसल्याबाबत आम्हाला कळवण्यात येतं, त्यावेळेस आमची टीम सदर ठिकाणी पोहोचून पाहणी करते आणि आवश्यकता भासल्यास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली पिंजरा लावण्याचे काम केले जाते. त्याच्यापुढे उभं राहायचं भीती वाटते, लांब असला तरी. टाकू कपडं? हो.